मित्रांनो नमस्कार. राज्यातील महिलांसाठी सरकारने अनेक योजना आणलेल्या आहे. आता राज्यात राबविण्यात येणारी लाडकी बहीण योजनेचे पैसे समोर मिळत राहील. या प्रकारची माहिती राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांनी राज्यातील महिलांना एका कार्यक्रमात बोलताना दिला आहे. आणि मुख्यमंत्री पुढे म्हणाले की जोपर्यंत तुमचा भाऊ एकनाथ शिंदे आहे तोपर्यंत राज्यातील महिलांना चिंता करण्याची आवश्यकता नाही. अशा अनेक प्रकारचे योजनेबद्दल मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. तर चला मित्रांनो, आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊया.
आता ज्यांचे आले नाहीत त्यांचे पैसे येणार, कारण हे तुम्ही आता ऑगस्ट एकतीस ऑगस्टपर्यंत फॉर्म भरायचे आहेत. काही लोकांची स्क्रुटिनी बाकी असेल आणि एकतीस ऑगस्टपर्यंत नाही झाले, सप्टेंबरमध्ये झाले तरी तुम्हाला पैसे मिळणार. ही योजना एका महिन्याची दोन महिन्याची नाही आहे. हे दीड हजार रुपये फक्त आता आम्ही सुरुवात केली आहे. तुम्ही सरकारला ताकद दिली, दीड हजारचे दोन हजार करू, दोन हजारचे अडीच हजार करू, अडीच हजारचे तीन हजार करू, तीन हजारचे अजून चार हजार करू. तुम्ही जेवढी ताकद द्याल, बळ द्याल, हे पैसे कोणाचे आहेत? हे तुमचे पैसे आहेत. आणि मग तुम्हालाच आम्ही ते दिले नाही तर त्याचा काय उपयोग आहे? बरं, त्याच्यामध्ये आणखी आपल्या बहिणींना तीन मोफत सिलेंडर, गॅस सिलेंडर तेही मिळणार आहेत तुम्हाला. वर्षाला तीन गॅस सिलेंडर तेही मिळणार आहेत. तोही निर्णय आपण घेतलेला आहे. आणि वयोश्री योजनामध्ये जे आहेत आपले बुजुर्ग लोक, सिनियर सिटीजन, त्यांना पण आपण तीन हजार रुपये त्यांच्या छोट्या मोठ्या कामासाठी, कोणाला वॉकर पाहिजे, कोणाला स्टिक पाहिजे, कोणाला काय पाहिजे, त्यासाठी देखील ते आपण वयोश्री योजनेतून करतोय. आणि म्हणूनच तुम्ही आज ज्या महिला भगिनी आहेत, या राज्यभरातल्या महिला भगिनींना फक्त आम्ही दीड हजारावर नाही थांबवणार, तुम्हाला लखपती झालेलं आम्हाला पाहायचं आहे. माझ्या बहिणींना सगळ्यांना लखपती बहीण, जसं लखपती दिदी आज केंद्र सरकारची योजना मोदीजींची, तशीच योजना आज योजना आहे. तुम्ही काय करा, ज्या योजना आहेत त्याची माहिती घ्या. आपल्याकडे ही दीड हजाराची योजना तर आत्ता आहे, पण याच्या पूर्वीच्या योजना ज्या आहेत या व्यवसायासाठी, फूड ट्रकसाठी, पोळी भाजी केंद्रासाठी, अनेक उद्योगासाठी या ठिकाणी मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना आहे. त्याला एम I D सीकडून, उद्योग विभागाकडून पस्तीस टक्के सबसिडी आहे. त्यामुळे ती योजना देखील आपल्या महिला बचत गटाला, आता तुम्हाला महिला बचत गटाचे पैसे अजून मिळाले का मुंबईमध्ये? तेही मिळणार. बचत गट केलेत का? बचत गट केले असतील तर त्यांनाही पैसे मिळतील. आणि दुसरी योजना जी आहे डी बी टी, ती मिळेल. त्यामुळे या सर्व जो योजना आहेत या तुम्हाला हा कुटुंबाचा गाडा चालवताना उपयोगी पडतील. आणि मी एवढंच सांगतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये ही योजना बंद होणार नाही, ही योजना कायम चालू राहणार. कितीही लोक आले बंद करायला, बंद पाडायला प्रयत्न केला तरी सुद्धा या तुमच्या एकनाथ शिंदे नावाच्या भावाने योजना सुरू केली, ती कधी बंद होणार नाही.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.